विश्वधाने दिल्लं झाला राम महिना तर त्यांना त्यांच्या सत्य उत्तर देण्यासाठी आम्ही आता तयार नितीश राणे म्हणजे पण सांगतो की आता पहिलं आम्ही आम्हाला नमस्कार आम्ही नमस्कार जर तुम्ही हाताहतात आम्ही हक्क तुम्ही ताकद आहे आमच्यामध्ये दिसेल ते तुम्हाला आता बुलडोझर चालेल का काय चालेल ते त्यांना कळेल ना ते काय झालेलं आतापर्यंत आपण कोण काय करू नाही पण आता त्यांना बसेल तसं हे त्यांना लोकलस आम्हाला आमच्या लोकांचं संरक्षण करण्यासाठी आम्हाला काय क्षेत्र आटलं गेलं वाटतं